माझ्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे श्रावणचा पहिला सोमवार. सगळ्यांच्या इथंच काही असेल, कारण की बायकांची पूजा करायचं असते, ते करायचं असते. मी पण माझं आवरलं सगळं, मग किचनचं राहिलं होतं, किचनमध्ये सगळं आवरले, डबे काढून ठेवले घासायला. प्रचितीला पाठवायचं शाळेत आज, तीन एक सत होती, लवकर तिचं काहीच आवरत नाही.
प्रांश खाना मा थोडस
हे नको नको, ते नको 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 नकोच असते तिचं.
खाऊ, लवकर लवकर होत होऊ दे.
मग तिला पाठवले शाळेत. नंतर मग बेल वाळायला बसले, बेल चढवण्यासाठी. तर मग त्याच्यात बी असते ती प्रांश सतू लागला होता, आई तिला नेली बाहेर. मग बेल मी चढून घेतले देवाला, महादेवाला, शंभो महादेवा सगळ्यांना छान ठेव. मग अशी आरती वगैरे करून घेतले, कारण की पाणी यायचं होतं, पाणी आलं नव्हतं. पाणी आले की आधी डबे घासले मी, कारण की डबे आमचे दोन तीन महिने झालं मला आराम असल्यामुळे मी घासलेच नव्हते, दुर्लक्ष केले ते, आरामच केले ते. मग आज डबे वगैरे सगळे घासले. पुढच्या दिवशी हॉल आवरले, आज किचन आवरले सगळं. कारण पाणी असले की पाणी जाजेपर्यंत आमचं काम चालू राहते सासा सुनांचं.
काय करते? काम सगळं झालं आता तिकडचं, बाहेरचं काम राहिलं, रॅक ते घासायचं.
मग आई पण खूप करू लागतात. मग ते डबे घासता घासता मी रॅक काढले घासायला, ते अर्धं घासले रॅक की माझ्या हाताला लागलं, तिन्ही बोटाने खूप जोरात लागलं बघा, <laughs> बोट चिरले, चरचर होऊ लागलं निरम्याच्या पाण्याने ते.
अकरा वाजतात ना मग, आता क्लास असते म्हणजे.
मग नंतरच आईच घासली, मी काय घासले नाही रॅक, मग आईच घासून दिली रॅक मला.
प्रांशू, ए प्रांशू, कधी आणतो तिला? दहा वाजता आणतो तिला. तिच्यासाठी काय काय करू? तिच्यासाठी काय काय करू? पोहे करू तिला? लावू लावू तिला? तुझा व्हिडिओ करू? तुला आवडते माझी मम्मी ग तू.
मग दुपारी असे कपडे आणले वरून, आणि दुपारी असा धिंगाणा परत. सकाळी जितकं आवरलं तितकं संध्याकाळी आवरावं लागलं मला, कारण की लेकरं असल्यामुळे खूप धिंगाणा करतात. मग प्रचित सगळ्या फरशीवर हात काढून ठेवले त्या पेन्सिलनं, त्याच्यासाठी मग संध्याकाळी परत मला ते सगळं झाडून घासू घासू काढावं लागलं, कारण ते चांगलं वाटणं गेलं तर आई पण ओरडू लागले होते तिला. मग ते ओरडून काय कामाचं नाही, मारून पण काय कामाचं नाही. मग म्हणलं ते घासून काढलेलंच बरं, कारण की सकाळी म्हणले की मग दुपार होती. मग संध्याकाळीच परत डबल सगळं हॉल घासू घासू काढले, धुवून घेतले स्वच्छ पाण्याने, कारण की पाणी आलेलं होतं भरपूर, पाणी भरून ठेवले ते आई. <laughs> पाणी असले की मी असे कामं करते, मग मला पाणी आवडते राहिलेलं. मग खारं वांगं केले आज, साधं स्वयंपाक केले, गोड काही केले नाही, कारण दोन्ही लेकरांना माझ्या खोकला आहे. मग त्याचे सपक वरण, खारं वांगं, भात, चपाती असा साधा स्वयंपाक केले. तळण वगैरे काहीच केले नाही, भजी वगैरे. साधं स्वयंपाक करून देवाला नैवेद्य चढवले आणि प्रांशला प्रचितीला आधी जेव घातले, कारण की हे लेकरं सतवतात खूप जेवताना.
हे राम,
नाही स्वतः लागत ना मोबाईल.
लाईट लावा बाहेरची.
पण ते.
मग हातानं आवडते जेव घातले मी, तर एक एक चपाती खातात, त्यांच्या हातानं दोन दोन घास खातात.
भेंडीची नाही ग, वांग्याची भाजी म्हणले.
मग संध्याकाळी मी जेवू घालते त्यांना, एक चपाती आरामात खातात, थोडा भात खातात, कारण की मग संध्याकाळी झोप पण त्यांना छान लागते.
हे नको, वरण देऊ, वरण देऊ.
मग जेवण करणं गेले की मग प्रांशला किरकिर करते, मग जेवते पण त्यांना छान.
हुशार ग माझं बाळ.
पण दोन दिवस झाले तब्येत ठीक नसल्यामुळे, पण आज छान झाली त्याची तब्येत, मलाही छान वाटलं त्याला बघून, कारण की काल खोकल्यानंच बेजार झाले ते खूप, पण खोकला कमी झाला. आणि म्हणून मी पण दोन तीन दिवस आठ दिवस आता गोड काहीच करणार नाही घरात. मग ते झाले की मी ज्वेलरीचं थोडंसं केले, कारण की असे दोन तीन पीसेस करून द्यायचे होते मला, त्यांनी सांगितले होते, त्यांना आवडलेत म्हणून करून दिले. मग प्रचितीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.